तर आत्ता आपण आलो एकोले जी घळ आहे त्यातला तो एक धबधबा म्हणण्या, आता फक्त ते कुंड राहिले तिथं आलेलं आहे. तर खाली उतरायला लागतं, जिथं आपण गाडी पार्क करतो तिथून एक पाऊण तासावर चालत लागते. आम्ही हळूहळू आलो तर आम्हाला जरा जास्त वेळ लागा. बूट चांगले घालून या, साधे बूट घालून येऊ नका, नाहीतर पाय घसरतात. आणि असं हे सकाळी 7:30ला आम्ही चालू केला होता उतरायला खाली. तर आत्ता इथं मध्यापर्यंत आलेलं आहे, इथून थोडं जवळच आहे. आणि पुढं घनगड तैलबैला दिसतो आपल्याला, सुधागडचा पठार दिसतंय, मागं साल्टर दिसतोय.
अच्छा, मैं डूबूंगा तो बचा लेना आप लोग.
अरे भाऊ, मला पवा येते, तू नादच करू नको माझा.
क्या?
अरे मेरे को तैरना बहुत अच्छे से आता है.
सच में?
अरे नदी, विहीर, कुछ भी बोलो.
फिर सही है यार, चलो कोई तो है रेस्क्यू करने के लिए.
गण्या को भी 2 बार बचाया था मैंने.
उसको भी आता है मस्त तैरना.
अरे तैरना नहीं आता वो.
हैं? भाई, उधर बहुत बड़े कुंड में वो तैर रहे थे अकेला.
छोटे पानी अरे वो छोटा पानी में तैरता है, ऐसा बड़ा पानी में थोड़ा उसको तकलीफ होती है.
देखो क्या बोल रहे, छोटा पानी में तैरता है.
तुम्ही अरे मी आता आयर्न मॅनची तयारी करणार आहे ना, त्यामुळे जरा मला <laughs>
ब्रो यहाँ पे मेरा आप एक शॉट लेना.
कैसा लग रहा फिर प्रथमेश हरळे, कसं वाटतंय तुम्हाला? हां, मांड्या मोकळ्या झाल्या ना?
हा रस्ता आहे तर अवघड आहे, म्हणजे माझ्यासाठी तर अवघड होता, कारण माझं बूट साधं आहे, ते घसरत होतं. आणि इथं बघू शकता हे एकदम असं तिरकं आहे, मीडियम आहे, सोपा पण म्हणू शकत नाही हा ट्रेक.
उधर खडे रहते.
तर हा तो एकोले व्हॅलीचा धबधबा किंवा कुंड म्हणू शकताय. इकडनं अरे राहण्याचा व्हिडिओ बंद झाला. अरे एवढा करा तू. ये खाली. ये इकडं.
इथं काढा.
दे इकडे, इकडे की.